बाळासाहेबांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे सपत्नीक मातोश्रीवर दाखल. भ्रष्टाचाराच्या आरोपांना घाबरून न जाता कामावर लक्ष केंद्रित करा, मंत्रिमंडळाच्या बैठकीत पंतप्रधानांचं मंत्र्यांना आवाहन. नितीन गडकरींनी साखर कारखान्यांमधून संपत्ती जमा केली, काँग्रेस नेते दिग्विजय सिंह यांचा आरोप. मनसे अध्यक्ष राज ठाकरे पत्नी शर्मिला ठाकरे यांच्यासह शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या भेटीसाठी मातोश्रीवर दाखल झालेत. बाळासाहेबांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी राज मातोश्रीवर गेल्याचं कळतंय. राज आणि बाळासाहेब यांची आठवडाभरातील ही दुसरी भेट आहे. दसरा मेळाव्यानंतर 2 दिवसांनी राज यांनी मातोश्रीवर जाऊन बाळासाहेबांच्या तब्येतीची विचारपूस केली होती. दारूच्या नशेत गाडी चालवून दोघांना चिरडल्याप्रकरणी नुरिया हवेलीवाला हिला दोषी ठरवण्यात आलंय. या प्रकरणी नुरियाला 5 वर्षाची सक्त मजुरी सुनावण्यात आली आहे. 2010 साली मरीन ड्राईव्हवर दारूच्या नशेत गाडी चालवताना नुरियाने दोघांना चिरडलं तर 3 जण या अपघातात जखमी झाले होते. नवी मुंबईतील APMC market इथं व्यापाऱ्यांनी टोमॅटोचे 10 ते 15 कॅरेट रस्त्यावर फेकले. मुंबईत भाजीपाला अनधिकृतरित्या विकला जात असल्याचा आरोप APMC प्रशासनानं केलाय. तसंच टोमॅटोला योग्य भाव मिळत नसल्याचंही व्यापाऱ्यांनी सांगितलंय. बस डे या उपक्रमाला पुणेकरांनी आज सकाळपासून संमिश्र प्रतिसाद दिलाय. अनेकांनी बसचा वापर करून आपल्या कामाच्या ठिकाणी जाणं पसंत केलंय. सकाळ माध्यम समूह आणि पालिकेच्या प्रयत्नांनी पुण्यात आज बस डे पाळण्यात येतोय. त्याला राजकीय पक्षांसह अनेक स्वयंसेवी संस्थांनी प्रतिसाद दिलाय. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर आज प्रथमच मंत्र्यांची बैठक पार पडली. भ्रष्टाचाराच्या आरोपांना घाबरून न जाता आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा, अशी सूचना आज पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी आपल्या सर्व मंत्र्यांना दिली. तसेच मंत्रिमंडळातील वरिष्ठ मंत्र्यांनी तरुण राज्यमंत्र्यांच्या क्षमतेचा पूर्ण वापर करण्याचं आवाहनही पंतप्रधानांनी केलं. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन गडकरी यांनी साखर कारखान्यांमधून संपत्ती जमा केली असा आरोप काँग्रेस नेते दिग्विजय सिंह यांनी केलाय. तसंच गडकरी राजकीय नेत्यापेक्षा एक उद्योजक असल्याचंही दिग्विजय सिंह यांनी म्हटलंय. अण्णा हजारे यांनी सक्त मनाई करूनही अरविंद केजरीवाल यांचे समर्थक त्यांच्या फोटोचा वापर करताना दिसतात. सलमान खुर्शीद यांच्या मतदारसंघाकडे निघालेल्या केजरीवाल आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं ठिकठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. त्यासाठी लावलेल्या पोस्टर्सवर अण्णांच्या फोटोचा सर्रास वापर सुरू आहे.